मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण अं, एक अं, अशा बैलाची मुलाखत घेणार आहोत ज्या बैलाने एक काळ गाजवलेला, महाराष्ट्रात असा बैल होऊन गेला, कुसावडेकरांचा बलमा. त्या बैलानं गरीब घरातला बैल आणि त्या बैलाने एवढं त्यांचं नाव केलं की अख्ख्या महाराष्ट्रभर त्या बैलाच्या नावावर त्यांना ओळखायला लागले. बाबा, तुमचं नाव काय हो?
माझं नाव बच्चाराम खशाबा यादव, माजी पंचायत समिती सदस्य सातारा, मी कुसवड्याचा.
हम्म. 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 बाबा, अं, आपण अं, बलमा घेतलेला त्यावेळेस अं, बाहेरून घेतलेला का आपल्या दावणीला घरच्या गायचा झालेला?
नाही नाही, मला एक पैरवीपासून खरसुंडीवर जायचं आणि तुम्हाला सांगतो तिथून एक आपलं म्हणजे बैल खोंड वासरू आपलं बारकं घेऊन शिनी यायचं आणि ते शेतीत आपल्या तयार करायचं.
हा. हम्म. हम्म.
मी सत्याहत्तर साली सातवीतनं शाळा सोडली, तिथपासून एक मी दोन ते तीन जोड्या खरसुंडीवरून आणल्या, सांगोलवरनं एक जोडी आणली आणि हा जी बलमा जी आणला मी ती तुम्हाला सांगतो सात हजारात एक साडेतीन हजाराचा बलमा आणि त्याच्याबरोबर एक साडेतीन हजाराचा दुसरा, असं सात हजारात दोन्ही घेऊन शिनी आलो होतो.
हम्म. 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 हम्म.
आणि त्या बलमानं तुम्हाला सांगतो मी त्याच्याबरोबरचा बैल एक मेढ्यात नेऊन विकला आणि मेढ्यात नेऊन विकल्यानंतर तुम्हाला सांगतो ही दोन्ही खोंड मी विकायला गेलो असताना नेत असताना तुम्हाला सांगतो अक्षरशः टेम्पोतनं बलमाच्या डोळ्यातनं पाणी येत होतं.
हम्म. हम्म. हा.
त्याच्यामुळं मी ठरवलं की काय नाही, आपला हे बैल विकायचा नाही, बलमा विकायचा नाही.
हा. हम्म.
आणि मग तुम्हाला सांगतो शर्यतीला तुम्हाला सांगतो त्याला सुरुवात केली आम्ही.
हम्म.
शर्यतीला सुरुवात केल्यानंतर आम्ही जवळजवळ अं, दुसऱ्या वयापासून तुम्हाला सांगतो ती चौशा वयापर्यंत तुम्हाला सांगतो बलमाची गाडी पळायची, परंतु भागात इकडं सातारा तालुक्यामध्ये कुठलाही बैल तुम्हाला सांगतो शेतकरी बलमाबरोबर घालीत नव्हती.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो हा वासरू आहे हे बाहेर निघतं पळून जातं असं होतं, म्हणून तुम्हाला सांगतो इथली बैल घालायला कमी पडायची माणसं.
हम्म. हम्म.
परंतु बैलाची जी पवण्याची एक कुमट शेरेवाडी धरण आहे, एक कुसवड्याचं धरण आहे, त्या धरणामध्ये जी मी व्यायाम जी पवायचा जी व्यायाम जी ठेवला बैलाला, देशी अंडी तुम्हाला सांगतो गोड तेल देऊन एक पाया पवायचा जी व्यायाम जे ठेवला आणि त्या व्यायामाच्या जोरावर तुम्हाला सांगतो मी ज्या वेळेला कराड भागात निघालो आणि कराड भागात ज्या वेळेला बलमाला माझ्या बैल लागायला लागली त्यावेळेला तुम्हाला सांगतो बलमाला बैल लागला की हमखास बलमा फायनलला बसला म्हणून समजायचं.
हा. हम्म. हम्म. हा. हम्म. हम्म. हा. हम्म. हम्म.
तर अशा पद्धतीच्या बलमाच्या शंभर फायनल आहेत, शंभरच्या वर फायनल आहेत.
हम्म. हम्म.
कुठल्या महाराष्ट्रातलं एकही अड्डा मी सोडला नाही.
हम्म.
पूर्णपणे तुम्हाला सांगतो महाराष्ट्रातल्या पुसेगाव सक्ती, कोरेगाव सक्ती, अंगापूर असेल, तुम्हाला सांगतो तुमची वडकी असेल, इथला महाराष्ट्राला कुठलाही अड्डा महाराष्ट्रात पूर्णपणे तुम्हाला सांगतो कुसवड्याचा बलमा मनुष्यने कुसवड्याचा बलमा मनुष्यने प्रसिद्ध त्यावेळेला झाला.
हम्म. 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 हम्म.
आणि त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो सर्वसामान्य माणसाला की लक्षात राह लक्षात आलं की काय नाही बाबा की हा माणूस तर नाव करतोच करतो, परंतु एखादा जनावर देखील जनावर देखील आपल्या गावचं, आपल्या तालुक्याचं किंवा मालकाचं नाव रोशन करतं.
हम्म. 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 हम्म.
तर ती त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो जास्तीत जास्त करून ही जी अड्ड्यात जी लोक जी निघायला लागली आता का तरुण पिढी जी तुम्हाला सांगतो ह्या ज्या अड्ड्यात निघायला लागली, हा एक ह्याच्याकडे जोगार ह्या नात्यानं बघायला लागली.
हम्म.
आता तुम्हाला सांगतो सर्वसामान्य माणसाच्या बैलाला खोंडाला बैल घालू शकत नाहीत तुम्हाला सांगतो. का तर फक्त बैलाला देखील तुम्हाला सांगतो सर्वसामान्य शेतकऱ्याच्या बैलाला बैल घालायचं म्हणलं तर तुम्हाला सांगतो पाच हजार रुपये मागतोय कोणी, दहा हजार रुपये मागतोय, परंतु खोंड जर बैल जर तयार करायचं जर म्हणलं तर सर्वसामान्याकडे तुम्हाला सांगतो ही ताकद नसती की आपल्या बैलाला बैल घालायला दहा हजार रुपये द्या, पंधरा हजार रुपये द्या, वीस हजार रुपये द्या.
त्या बैलानं तुमचं अख्ख्या महाराष्ट्रभर नाव केलं. बलमाचं काय किस्से सांगचाल?
हा बलमाचं जर तसं जर तुम्हाला जर खेसा जर सांगितला तर तुम्हाला सांगतो हे तांदळवाडीचं जे मैदान आहे लगातार रेवट्याचं मैदान तुम्हाला सांगतो उंदर नक्कीपर्यंत तुम्हाला सांगतो हे उंदर नक्कीपर्यंत राहणारं मैदान आहे.
हा हा. हा.
तर लगातार तुम्हाला सांगतो त्या म्हणजे कोल्हेसूरचं तांदळवाडीचं मैदान तीन वर्ष तुम्हाला सांगतो लगातार फायनल केलेले, अंगापूरमध्ये तीन चार वर्ष फायनल केलेले आहेत, वर्ण्यामध्ये फायनल केलेले आहेत.
हम्म.
आणि अक्षरशः तुम्हाला सांगतो जे कोळ्याचं मैदान देखील तशाच पद्धतीने रेवट्यात काळव्यात पळ पळणारं मैदान आहे, त्या मैदानात देखील तुम्हाला सांगतो अक्षरशः बैलाची सप्ती सुटलेली असताना देखील तिथं त्याने एक नंबर केलेला आहे. आणि ह्या मैदानाची एक सारांश मनुष्याने तुम्हाला सांगतो अशा पद्धतीचं मैदान एक कास पठारावर घेतलं, कास पठार यवतेश्वरावर म्हणजे मैदान हे जे घेतलं खडखड रानात वर डोंगरावर नादी लोकांनी म्हणजे ह्या काचच्या लोकांनी, आणि तिथं तुम्हाला सांगतो बलमाची सापती तुटली आणि तुम्हाला सांगतो सापती तुटून शिनी कुठल्याही बलमाच्या अंगावर तुम्हाला सांगतो व्यसन राहिली नाही, कांड राहिला नाही, काही नाही.
हा. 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 हा.
परंतु जी बॉडी त्याची जी होती त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो म्हणजे तो काही एक त्याला झालं नाही, चेंडवागत त्याची बॉडी होती त्याच्यामुळे त्याला तिथं अजिबात काही एक मार लागला नाही, त्याची व्यसन देखील राहिली नाही, मुरकी राहिली नाही, काय नाही. तिथं फायनलला तो म्हणजे गाडी पळवायला गेल्यानंतर बसला होता, पण फायनलला तुम्हाला सांगतो त्याची अशी अवस्था तिथं झाली. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो पेठ नाक्यावर, पेठ नाक्यावर देखील तुम्हाला सांगतो हा कुंडलचा हिरा पळणारा तुम्हाला सांगतो त्या हिऱ्याबरोबर देखील हिरा देखील असाच भरपूर पळायचा, परंतु त्याला पुढे बैल पळायचा नाही किंवा बाहेर निघून जायचा. परंतु बलमानं तुम्हाला सांगतो पेठ नाक्यावर कराडमध्ये तुम्हाला सांगतो काय जवळजवळ सात ते आठ दहा फायनली तुम्हाला सांगतो कराड भागात बैलांनी घेतलेली. आणि भली भली बैल जी बैल तुम्हाला सांगतो बैलाला बैल लागत नव्हती अशा बैलांच्या बरोबर बलमानं तुम्हाला सांगतो महाराष्ट्रभर अगदी मुंबईला देखील पळायला गेला आणि इथं महाराष्ट्रभर लोकांना एक किस्साच असा त्यावेळेचा बलमाचा काळच असा एक होता की बलमा फडात आलाय म्हणलं, अड्ड्यात आलाय म्हणलं की भल्या भल्याची पुलती बनवायची, बलमा हा फेऱ्यात बसणार, शिमीला बसणार, तुम्हाला सांगतो फायनलला बसणार.
हम्म. हा. हा.
आणि ज्या वेळेला बलमा हा पहिल्या फेऱ्यात बसून शिमीला जाणार त्यावेळेला शिमीला जात असताना त्याचा एक असा ड्रायव्हर होता संजय पोतेकर म्हणून, हा जर ड्रायव्हर जर बलमाच्या गाडीवर जर बसलेला जर असला आणि जर गाडी जर पळायला निघाली आणि शिमीला जर बैलानं दोन पायावर उभं राहून जर मुजरा जर दिला तो बैलानं एक नंबरच केलं म्हणून समजायचं.
हा. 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 हम्म. हम्म.
असं एक बलमाची ख्याती येत होती.
हम्म.
ही अशी बलमाची ख्याती येत होती की तुम्हाला सांगतो त्याला टेम्पो मधनं कुठेही उडी मारून शिनी चढायचा उतरायचा, त्याला कुठेही टेम्पो म्हणजे घालायला लागायचा नाही.
हम्म.
परंतु बलमा हा तुम्हाला सांगतो पाहुणी त्याला जास्तीत जास्त देशी अंडी तुम्हाला सांगतो आपलं तेल तुम्हाला सांगतो टाकून शिनी भरपूर लांब वीस पंधरा वीस फुटाचा कासरा होता, त्या कासऱ्याच्या जीवावर त्याला बैल कुणी न दिल्यामुळं अरे ना त्यांनी मी एक डोकं चालवलं की काय नाही बैलाचा व्यायाम पैलवान आपल्याला तयार करायचा आहे, म्हणून आम्ही फक्त पवनीवर त्याला तयार केला.
हम्म.
काय फेऱ्याला त्याला कुठं काय म्हणजे बैल दिना झालंय कुणी, त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो अशा पद्धतीनं म्हणजे ज्या वेळेला त्याला चौशा सायदा किंवा ज्या वेळेला कण त्याला आला चांगल्यापैकी, तिथपासून तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात एकही अड्डा बलमानं सोडला नाही.
एक पण गाडी बंद होईल.
अं, बाबा बलमाचा पुसेगावचा काय किस्सा आहे?
पुसेगावचा किस्सा असा आहे की पुसेगावला मी ज्या वेळेला म्हणजे बैल भरून शिनी जाणार त्यावेळेला तुम्हाला सांगतो पुसेगावामध्ये अगोदर चार दिवसापूर्वी एक तिथला कडगुणचा अड्डा झाला होता.
हम्म. हा.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो पुसेगावच्या डॉक्टरने बलमाला मागितला की आमच्या खोंडाबरोबर बैल घाला.
हा. हा.
आता खोंडाबरोबर बैल घाला म्हणल्यानंतर तुम्हाला सांगतो म- ही नवीन खोंड आणि नवीन खोंडाबरोबर आपला बैल बरं का, की गावाच्या नावाकरता फक्त आपला बैलाचा वापर करून घेतील म्हणून आम्ही त्या बैलाला म्हणजे नकार दिला.
हा. हम्म.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मुलगा काय आमचा म्हणला की बाबा काय नाही की आपला बैल पुसेगाव काय न्यायचा नाही, कारण आपण डॉक्टरांच्या बै- बैलांच्या बरोबर जाधवांच्या बैलांच्या बरोबर बैल दिला नाही मागून शिनी, त्याच्यामुळे बैल काय नाही पुसेगाव पळवायला मी नेणार नाही. परंतु आम्ही चौघे जण भाऊ असल्यामुळं माझा मी विचार केला की काय नाही, आज मी चौथ्या वर्षी पुसेगाव निघालेलो आहे आणि पुसेगावची फायनल ही मी घेणारच अशी माझी जिद्द आहे. त्याच्यामुळं मी उद्याच्याला बलमाला घेऊन जाणार पुसेगाव.
हा.
त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो माझ्या मुलानं संजय पोतेकर आणि अरुण निक- निकम अ, बाकले कुमटे यांनी तुम्हाला सांगतो रातोरात दहा वाजतोपर्यंत जाऊन शिनी त्याच्यामध्ये अ, तुमच्या अ, शरंब्यामध्ये तुम्हाला सांगतो मास्तरांचा कोंड पाळणारा त्याच्याबरोबर पायरा करून आली आणि मला सांगितलं की काय नाही आपला उद्याच्याला मला मला न्यायचा न्यायचा म्हणल्यानंतर आम्ही आनंदी झालो आणि पूर्णपणे माझी जी इच्छा जी पूर्ण झाली की पुसेगावावर बलमा फसला.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर भरपूर फायनली घेतल्या, परंतु एक जिद्द होती सेवागिरी महाराजांच्याकडे माझी की काय नाही माझा सर्वसामान्याचा बैल हा पुसेगावमध्ये फायनलला बसला पाहिजे, ती माझी इच्छा बलमानं पूर्ण केली.
हम्म. हम्म.
त्यावेळेला त्याच्या डोळ्यातनं पाणी आलं.
हम्म.
ती एक मला सांगून शिने गेला की हा मुंबईवाले व्यापारी एक आला आणि त्या व्यापार म्हणजे मुंबईवाल्याच्या शेटनं
हम्म. हम्म.
मित्रांनो, एक अं, प्राणी ज्यावेळेस अं, आपल्या दावणीतून जातो आणि त्यांना नाव केलेलं असतं, बाबांच्या डोळ्यातून पाणी येते. मला देखील आता माझ्या अंगावर काटा उभा राहिलाय, कारण त्यांनी जो किस्सा सांगितलं बलमाचं की सापटी तुटून देखील जो बैल फायनल करू शकतो किंवा त्यांच्या नावासाठी त्यांनी सांगितलं पुसेगावात एका रात्रीत फायनल केला, ते गेले अं, अं, पायरा केला, ते गेले दुसऱ्या दिवशी आणि भरपूर बैलावर तिथं अं, झेंडा टाकण्याचं किंवा काय काय भरपूर त्याच्यावर केले, पण बैलाने त्यांचं मन राखलं आणि एक बैलाची जिद्दच होती की आपल्या मालकाला फायनलला ठेवलं पाहिजे, कारण आपल्या मालक आज एवढा लांबून आपल्याला आणले आणि एवढा खर्च केलाय, तर अं, त्यानं फायनलला त्यांना ठेवलेलं. म्हणजे मित्रांनो बघा, एका मुख्य प्राण्याला किती बुद्धी असते. बाबा काय हो, त्याला बुद्धी कशी होती नक्की? तुम्ही गेला आणि एवढ्या मोठ्या मैदानात तुम्हाला फायनलला त्याने ठेवलं.
आम्ही चौघे जण भाऊ.
हम्म.
तर आमचे पुढली पूर्वीपासून वडिलोपार्जित एक की बैल ह्या आपला तुम्हाला सांगतो शेत घरी दावणीला मारायचा.
हम्म. हा.
त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो बलमा हा तुम्हाला सांगतो आम्ही इतका समध्यांचा आमच्या घराचा संपूर्ण त्याच्यावर जीव होता.
हम्म.
त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो त्या बलमाला आमच्या सहा लाख रुपयाची मागणी आली होती, परंतु आम्ही तो बलमा मी द्यायचं नाही असं ठरवलं.
हा. हम्म.
काय द्यायचं नाही असं ठरवलं आणि मी सेवागिरी महाराजाला एक विनंती केली की काय नाही, माझा बैल हा पुसेगाव मध्ये बसला पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि ती सेवागिरी महाराजांनी एक माझी विनंती मान्य केली आणि मी ज्या दिवशी बैल घेऊन पुसेगाव मध्ये गेलो त्यावेळेला तुम्हाला सांगतो मला साक्षात म्हणजे दृष्टांत झाला की काय नाही, तुझी इच्छा पूर्ण होईल.
हम्म.
आणि त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो बलमा हा मी सहा लाख आले आणि सात लाख आले तरी मी काही ऐकणार नाही. आणि माझी म्हणजे भाऊ भाऊ आम्ही चौघ जण, त्या चौघ जणांचे नऊ पुतणे आणि म्हणजे तुम्हाला सांगतो माझी दोन मुलं, तुम्हाला सांगतो ह्या बैलाला आम्ही विभक्त झाल्यानंतर बैलाला तुम्हाला सांगतो हे महाराष्ट्राला कुठलाही अड्डा सोडला नाही. कारण सोडला नाही ह्याचा अर्थ असा की तुम्हाला सांगतो आम्ही चौघ जण भाऊ भाऊ असल्यामुळे माझ्या वाटणीवर ट्रॅक्टर आला आणि ह्या ट्रॅक्टरचा धंदा करायचा, ट्रॅक्टरचा धंदा करायचा आणि त्या बलमाचा तुम्हाला सांगतो जाईल त्या अड्ड्यातला खर्च करायचा. मी फक्त त्याला ट्रॅक्टर मुलं माझा मुलगा राहुल म्हणजे थोरला, त्यांना तुम्हाला सांगतो आपलं आठ दिवस पंधरा दिवस काम करायचं आणि तेवढा पैसा तुम्हाला सांगतो तिकडे भाड्याला घालवायचा किंवा म्हणजे शर्यतीला घालवायचा. त्याच्यामुळं ते मीला तुम्हाला सांगतो कुठेही गुंटे पाटील बनता आलं नाही. मी कुठेही जमीन इकून शिनी वानात केलेलं नाही, गुंटा इकून शिनी म्हणजे काही केलेलं नाही. फक्त माझी एक श्रद्धा होती, नीती होती, शेतीची होती. माझी एक मी पंचायत समिती सदस्य दहा वर्ष सरपंच होतो. माझी एक नीतिमत्ता, संस्कृती आणि आमच्या एक रक्तात ती आहे की दहा करता काहीतरी करायचं. माझा वैयक्तिक मनुष्याने मी माझ्या नावावर गाडी बलमाची कधीही पळवली नाही. कुसवड्याचा ज्योतिर्लिंग प्रसन्न, ज्योतिर्लिंग प्रसन्न कुसवडे बलमा कुसवड्याचा मनुष्यने ही म्हणजे मी अशा पद्धतीनंच पूर्णपणे समजा अड्ड केलं.
बाबा अं,
त्याच्यामुळं माझी पूर्णपणे ज्योतिर्लिंगानं शिवाजीगिरी महाराजांनी ह्या सर्व दैवताने देखील माझी इच्छा पूर्ण केली आणि पूर्णपणे बलमाचं नाव आजपर्यंत अजूनही जरी निघतं, कुसवड्याचा बलमा, आमच्या कुसवड्याचं नाव निघतं, ह्याच्यातच मला अभिमान आहे. आणि अशा पद्धतीचे अशा पद्धतीचे देखील तुम्हाला सांगतो की आता आता काय पैलवान तयार करायचं चाललेलं आहे.
आता पण पहिलवान तुमचं तयार करायचं चालले ते. बाबा तुम्हाला मी एक प्रश्न विचारेन आवर्जून, त्या काळात बलमा बरोबर कुठली कुठली बैल अशी पळाली हो त्या काळात?
बलमा बरोबर तुम्हाला सांगतो अं, तुम्हाला सांगतो निनमचा एक अं, जीवन ड्रायव्हरच्या भावाचा बैल होता फौजीचा, रामा मनुष्य, आपल्या बलमागतच होता.
हम्म हम्म हा
परंतु हा सरळ पळायची गाडी, जीवन ड्रायव्हरने देखील ती गाडी आणलेली आहे. हा दुसरा बैल तुम्हाला सांगतो इकडे कराड भागातला दुसरा तो पळणारा, दुसरी नावं सांगतो हिरा, पुन्हा कराडचा शिंग शिंगणचा हा हिरा गडाचा हिर्या तुम्हाला सांगतो.
दुसरे कुठला बैल? कराडचा हिऱ्या, गडा गडाचा हिऱ्या,
दुसरा रसवाल्याचा त्या बैल काय बरोबर सुगर हा दुसरा एक तुम्हाला सांगतो आणखीन बाहुली, बाहुल्या बाहुल्या बरोबर जवळजवळ तुम्हाला सांगतो बाहुल्याला तर देशी बाहुल्या हा कराडचा देशी बाहुल्या हा बैलाला तुम्हाला सांगतो इतका खाली मान घालून शिने पळायचा, परंतु त्याला फक्त बालमाच सरळ आणत होता.
रसवाल्यांचा सुगर. हम्म हा. हा
त्याच्याबरोबर फक्त बालमान तो जर बाहुली हाय म्हणलं ना तर तुम्हाला सांगतो माझी ह्या शेंद्र्यामध्ये प्रियंका म्हणजे शुमरटाई त्याची एक तुम्हाला सांगतो किस्सा सांगायचा राहिला की तुम्हाला सांगतो त्या गावामध्ये दोन पार्टी असल्यामुळं तुम्हाला सांगतो संजय पोतेकरला त्या गाडीवर बसून द्यायचा नाही आणि सहा वार फाट्या होत्या आणि पूर्णपणे तुम्हाला सांगतो प्रत्येक वेळेला वार्डातनं चेन कडनं टाकून शिने देखील तुम्हाला सांगतो प्रिय प्रियंका शिवमराठीची ढाल शेंद्र्यामधनं संजय पोतेकरनं बलमानं बाहुल्यावर आणि तुम्हाला सांगतो बलमावर वेगवेगळ्या कडनं टाकून न मळलेल्या वार्डातनं देखील बलमानं एकच नंबर केला.
हा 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 हम्म
म्हणजे ह्या बलमाला चांगली बुद्धी होती, चांगलं म्हणजे फक्त बोलता येत नव्हतं, परंतु आपल्या मालकाची शान राखणं, ज्या ज्या फडावर बलमाला बैल लागला त्या फडावर तुम्हाला सांगतो आपल्या गावाचं, आपल्या भागाचं, आपल्या गाव नावा नाव करायचं, आपल्या जॉकीचं नाव करायचं, हे एक बलमाला सांगितल्याप्रमाणे माणसागत अक्कल होती.
हम्म हा हम्म
बलमाला कधीही तुम्हाला सांगतो मार खाण्याची वेळ आलेली नाही. कधीही बलमाला तुम्हाला सांगतो काठीनं चाटी चपातीनं तुम्हाला सांगतो बेदम मारलेला आहे असं काही एक नाही. बलमा हा म्हणजे अंगचाच पैलवान तयार झाला होता. त्यानं महाराष्ट्राला कुठं अड्डा न सोडल्यामुळे शेवट उतारत्या वयाला बलमा तयार झाला.
आता बाबा अं, बलमाचं तुम्ही सांगितलं एकदम बुद्धी त्याला माणसागत होती, पण बलमाचं एक वैशिष्ट्य तुमच्या सांगण्यात मला जाणवतंय की ज्यावेळेस आटी तटीची आपल्या मालकाच्या खरंच नावाची आहे त्यावेळेसच बैल कायम फायनल राहायचा.
एक म्हणजे खासियतच होती तशा पद्धतीने. कारण काय होतं की तुम्हाला सांगतो, ज्या अड्ड्यावर जायचं त्या अड्ड्यावर त्या गावची लोक बैल मागायला यायची आणि तो जर बैल जर दिला नाही तर ह्या बैलाला बसवायचा नाही.
हम्म. हा. हा. हा.
ह्या बलमाला तुम्हाला सांगतो गाडी आपण एक कडनं टाकून शिनी आलं ध्यानात तुमच्या, वारानं खराब टाकून शिनी तुम्हाला सांगतो गाडी ह्याची फायनलला बसून द्यायची नाही, परंतु जिद्दीनं बलमा आलं ध्यानात तुमच्या जिद्दीनं किंवा त्याच्या ते म्हणजे त्याच्याबरोबर पैलवाना असणारा बरोबरीचा असणाऱ्या पैलवाना बरोबरच बैल घातला पाहिजे.
हम्म. हा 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 हा. हम्म. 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 हा.
ह्याच्यामुळे आम्ही तो म्हणजे खोंडांना किंवा नवीन शिकवणाऱ्याला किंवा फायनलला न बसणाऱ्या किंवा गटात न बसणाऱ्या बैलाला बैल देत नव्हतो आम्ही.
हा. म्हणजे तुमच्या बलमाला जो बैल तुम्हाला वाटतोय की पुरला पाहिजे, पुरला पाहिजे बैल, त्याच बैला बरं टाकायचा.
निदान फेऱ्यात तरी बसला पाहिजे, पुरला पाहिजे, अशा त्याच्याच बैलाबरोबर त्याच बैलाबरोबर टाकायचा आम्ही.
हा, त्यामुळेच मला वाटतंय तुमचं अख्ख्या महाराष्ट्रात बाबा नाव झालं, कुसावडेकरांचा बलमा.
हा, की कुठल्या एकदा जरी बसला नाही तरी परतच्या वेळेला जर जिद्दीनं जर बलमा जर परतच्या वेळेला त्या अड्ड्यात जर चुकला गेला तर शंभर टक्के फायनलचाच एक नंबर करणार.
हा. हा.
अशा बऱ्याचशा ठिकाणच्या खासियत आहेत त्याच्या.
कुठले तरी एक किस्सा सांगा की त्याचा, की दुसऱ्यांदा हे झालंय आणि फायनल राहिलाय.
हा. दुसऱ्यांदा तुम्हाला सांगतो मी ह्याच्यामध्ये सांगतो म्हणजे
इथं इथंच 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 एक नंबर केलाय
हा. हम्म.
अंगापूरमध्ये तुम्हाला सांगतो निशान बरोबर तुम्हाला सांगतो सुरुवातीला संजय
निशान.
कोणता निशाण?
पोतेकर या आपशींचा निशान मनुष्य कोण होता
अंगावरचा निशान पहिला
हा.
आणि तो निशान तुम्हाला सांगतो संजय पोतेकरनं सुरुवात केली इथं जे आम्ही गाडी पळवायला त्यावेळेला तुम्हाला सांगतो निशान बरोबर तुम्हाला सांगतो इथं टाकला आणि निशान बरोबर तुम्हाला सांगतो तिथं अंगापूरचं मैदान पहिलं, अंगापूरचं मैदान हे पहिलं म्हणजे बलमानं सुरुवातच एक नंबर करायला सुरुवात केली अंगापूर पासून.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळं बैलाला बैल लागला की शंभर टक्के बलमा हा फायनलला बसणारच.
हम्म. हम्म.
एक बलमाची खासियत होती, फक्त बैल बैलाला लागला की फायनलला बसला.
बलमा अतिशय सुंदर बैल होऊन गेला. बाबा किती वर्ष झाले हो त्याला जाऊन?
जाऊन शिने जवळजवळ दहा ते बारा वर्ष झाले त्या बैलाला,
बाबा आता
चौदा.
बारा नव्वद झालंय,
बारा ते चौदा वर्ष झाली बलमाला जाऊन.
त्याचं आता बघा तुम्हाला सांगतो परवा माझे अं, नवी पुण्यतिथी त्याची
नव्वद नव्वद झालं, नवी पुण्यतिथी.
नवी पुण्यतिथी झाली.
झाली, बैलाची पुण्यतिथी केलेली आहे बैलाची.
बाबा बैलांना आपलं एवढं नाव केलं, तुम्हाला एक ओळख करून दिली, गावाचं नाव केलं. आता बलमा आपल्या सोबत नाही तर काय सांगचाल?
एकच मी सांगू शकतो की ज्या ठिकाणी मी बलमा बरं का, ज्या ठिकाणी मी बलमाचं म्हणजे विसर्जन केलं, बलमा ज्या ठिकाणी पुरला त्या ठिकाणी एक अशी ऐक्य आहे की तुम्हाला सांगतो कुठंही लावून शिनी बिलीचं झाड येत नाही, कुठंही लावून बिलीचं झाड येत नाही, परंतु ज्या ठिकाणी माझा बलमा मी दफन केला त्या ठिकाणी त्या ठिकाणी माझं एक म्हणजे एक विचार मनुष्यने किंवा एक वरची वरची देणगी मनुष्यने त्या बलमाच्या जागेवर एक बेलीची तीन झाडं उगवून आलेली आहेत, बेलीची तीन झाडं उगवून आलेली आहेत.
हम्म. हा. हा. हम्म. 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 हम्म.
आणि पूर्णपणे तुम्हाला सांगतो महाराष्ट्राला कुठलाही जरी माणूस जरी आला तर कुसवड्याचा बलमा ह्याच गावचा गाव मनुष्याने विचारलं जातं.
हम्म. हम्म.
म्हणजे बघा मित्रांनो, एका बैलामुळं किती अख्ख्या महाराष्ट्रात गावचं नाव होतं. म्हणजे त्यामुळेच मला वाटतं आपल्या महाराष्ट्राची ही जी परंपरा आहे ती एवढी टिकली असेल किंवा एवढी प्रसिद्धीला गेली असेल, कारण जो एक माणूस आपल्या आयुष्यात येऊन करू शकत नाही जी गोष्ट, ती गोष्ट एक कांदा मुका प्राणी करतो. आणि असे भरपूर आपल्या महाराष्ट्रात अं, हिरे घडलेले आहेत. त्यातलाच एक हिरा म्हणजे बाबांचा बलमा, कुसावडेकरांचा बलमा. तर बाबा, अं, असेच हिरे घडतील आपल्या दावणीला ही शुभेच्छा करतो तुम्हाला. अं, बलमाच्या आशीर्वादानं आपल्या दावणीला बैल घडतील. अं, त्याबद्दल अं, तुम्ही सांगितलं बलमाची सगळी माहिती. आता नवीन पिढीला बलमाचा इतिहास सांगितला, त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.